हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. सॉरी, आजचा व्लॉग नसणार आहे, आज एक छोटासा व्हिडिओ असणार आहे. 2024मध्ये मी कोणत्या कोणत्या गोष्टी शिकले, कोणत्या कोणत्या गोष्टीतून मला अनुभव आला, त्यातून मला काय अनुभव आला, 2025मध्ये मी कोणत्या गोष्टी फॉलो करणार आहे, कोणत्या गोष्टी नवीन आत्मसात करणार आहे आणि सवयी कोणत्या कोणत्या मी आत्मसात करणार आहे, तर त्याविषयीचा थोडक्यात आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान, मस्त, आनंदी असाल अशी अपेक्षा आहे आणि कायम तुम्ही असेच राहा. तर गेल्या वर्षी थोडे सुखाचे दुःखाचे असे दोन्ही क्षण मी बघितलेले आहेत आणि ते प्रत्येकजणच आपण अनुभवतो. प्रत्येकाच्या वाटेला फक्त सुख नसतं, दुःखसुद्धा असतं आणि दुःखाशिवाय सुखाला चव नसते आणि त्यामुळेच सुखाजितकंच दुःखही खूप महत्त्वाचं असतं. आणि जितके मी दुःखाचे क्षण बघितले, जितके मी दुःखाचे माझ्या आयुष्यामध्ये जितके घटना किंवा जितक्या मी गोष्टी अनुभवल्या, तर त्यातून मला काही ना काही शिकायला मिळालं आणि प्रत्येक गोष्टीतून मी काही ना काही शिकले आणि ती जी शिकवण आहे ती माझ्यासाठी आयुष्यभरासाठी असणार आहे आणि कायम माझ्या लक्षात राहणार आहे वाईट गोष्टीतून जे काही मी शिकले ते. त्यामुळे ज्या वाईट गोष्टी आहेत किंवा दुःख जे आहेत ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत सुखापेक्षा. दुःखातसुद्धा मी कायम पॉझिटिव्ह विचार करत आले. ज्या ज्या काही वाईट घटना किंवा वाईट गोष्टी घडत असताना किंवा त्या परिस्थितीशी किंवा वाईट परिस्थितीमध्ये आपण कसा विचार करायला हवा ही गोष्ट मी शिकले. पॉझिटिव्हली विचार करणं हे मी शिकलेले आहे कोरोनापासून. कारण आपल्या प्रत्येक वेळेला आपण काय विचार करतो की हे माझ्या वाटलंच का, किंवा हे दुःख जे आहे ते फक्त माझ्यासोबतच का, हे असं आपण प्रत्येक वेळेला म्हणत असतो. तर तसं न म्हणता हे जे दुःख आपण सहन करतो तर या दुःखापेक्षासुद्धा खूप मोठे दुःख सहन करणारी माणसं जगामध्ये आहेत. आपल्यापेक्षासुद्धा वाईट वाईट घटना घडलेले किंवा वाईट परिस्थितीशी सामोरे जाणारी माणसं आहेत. मग त्यांच्यासमोर आपलं जे दुःख आहे ते खूप छोटं आहे. अशा माणसांची आपली तुलना केली पाहिजे, ना की आपल्यापेक्षा जे सुखी आहेत किंवा जे काही आपल्या म्हणजे ज्यांच्याकडे आपल्यापेक्षा खूप काही आहे ह्यांच्याशी कधी आपली तुलना करायची नाही, हे मी शिकले. माणसं ओळखायला शिकले. 2024मध्ये माणसं ओळखायला शिकले, कारण भरपूर अशी माणसं आहेत की जे चांगुलपणाचा मुखवटा घालून फक्त समोर चांगलं बोलतात आणि पाठीमागे खूप वाईट बोलतात. तर त्या गोष्टी मी ओळखायला शिकलेले आहे. आणि गेल्या वर्षी मी योगा करायला सुरुवात केली 2024मध्ये, जे की मी दोन वर्ष झाले विचार करत होते की करायचं आहे, करायचं आहे आणि फक्त विचारच करत होते. आणि शेवटी जेव्हा माझ्या अंगाला दुखणं लागलं तेव्हा मग मी योगा करायला सुरुवात केलं. तर ही एक गोष्ट माझ्यासाठी चांगली घडली आणि योगा मी अजूनही करते आणि त्याचा फायदाही मला होत आहे.
मी प्रत्येक वेळेला किंवा प्रत्येक वेळेला जेव्हा वाईट परिस्थितीमध्ये मी कायम पॉझिटिव्ह विचार करते, हे मी शिकले 2024मध्ये. कारण माझं असं मानणं आहे की ग्लास अर्धा भरलेला आहे आणि अर्धा रिकामा आहे, तर अर्धा रिकामा आहे हे न बघता अर्धा ग्लास भरलेला आहे ना, तर हे बघणं हे महत्त्वाचं आहे. वाईट गोष्टीतून पॉझिटिव्ह गोष्ट काय आहे, चांगली गोष्ट काय आहे हे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो मी शिकले. बऱ्याचदा बऱ्याच जणांचं असं हे असतं, विचार असतात की ह्याच्याकडे हे आहे, ह्याच्याकडं त्याच्याकडं ती गोष्ट आहे, ह्याच्याकडे ही गोष्ट आहे. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त भरपूर गोष्ट कोणाकोणाकडे आहे त्यांच्याशी आपण आपली तुलना करतो. पण तसं न करता आपल्याकडं जे आहे एवढ्या गोष्टीसुद्धा एकेकांकडे नसतात, एकेकांकडे आपल्यापेक्षासुद्धा वाईट परिस्थिती असते. अशांशी तुलना आपण जर केली तर प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण खंबीरपणे उभे राहू शकतो, प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण पॉझिटिव्हली विचार करू शकतो, असं माझं मत आहे. सरत्या वर्षाला निरोप देऊयात तितक्याच आनंदाने, कारण बुडता सूर्य पुन्हा उगवणार आहे नवीन स्वप्न, नवीन आकांक्षा आणि नवीन झेप घेण्यासाठी. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. 2025 हे तुमच्यासाठी खूप छान जाऊ देत. तुमची जी स्वप्न गेल्या वर्षी झालेली नाहीत तर ती स्वप्न तुमची यावर्षी नक्की पूर्ण होऊ देत. जे संकल्प तुम्ही केलेले आहेत ते संकल्पसुद्धा तुमचे पूर्ण होऊ देत, सगळी स्वप्न तुमची पूर्ण होऊ देत, अशी मी प्रार्थना करते श्री स्वामी समर्थांकडे. आणि आपला जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करूया. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जसं मी मगाशी म्हणाले की 2024मध्ये मी योगा करायला शिकले, तर 2 वर्षे मी फक्त विचार करत होते की करायचा आहे, योगा करायचा आहे. आणि जेव्हा दुखणं माझ्या अंगाशी लागलं तर तेव्हा मग मी सुरुवात केली. तर कोणीतरी म्हणलेलं आहे ते खरंच आहे की आजारी पडल्यानंतर उपचार करण्यापेक्षा जर आजारी पडूच नये म्हणून आपण जी काळजी घेतली तर त्यामुळे आपल्यालाच फायदा होतो. तर हे मी या गोष्टीतून शिकले. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने फिजिकली स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त बारीक दिसण्यासाठी नाही किंवा शरीर आपलं छान दिसावं म्हणून नाही, तर फिजिकली आपण स्ट्रॉंग असणं, शारीरिक स्ट्रॉंग असणं, तब्येतीनं आपण मजबूत असणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे योगा करायला हे मी गेल्या वर्षीपासून शिकले. प्राणायाम आणि मेडिटेशन ही करणे, तर ही सवय स्वतःला ह्या वर्षीपासून लावून घेणार आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये बरेच स्ट्रेस असतात, बरेच ताण असतात, बरेच प्रॉब्लेम्स असतात. तर त्या गोष्टी कुठेतरी मनाला शांतता मिळवून देते मेडिटेशन केल्यानंतर. ह्या गोष्टीपासून ताण आपला कमी होतो, स्ट्रेस बराचसा कमी होतो मेडिटेशन केल्याने. तर ही सवय मी ह्या वर्षीपासून लावून घेतली स्वतःला. दुसरं म्हणजे वाचन करण्याची मला आवड आहे. तर जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी वाचन करत असते. आणि जेव्हा आपला रिकामा वेळ असतो ना, तर आपल्याला बरेच असे डोक्यामध्ये ओव्हर थिंकिंग आपण करतो, निगेटिव्ह लोकांचं हे असं कोणी का बोललं किंवा ते असं का बोललं. आणि बऱ्याचदा वेगवेगळे विचार आपल्या डोक्यामध्ये घोळवत असतात की ज्याचा फायदा तर आपल्याला होत नाही, पण आपल्यालाच कुठेतरी डोक्यामध्ये खूप स्ट्रेस येतो आणि ताणसुद्धा येतो. तर त्याच्यापासून वाचन केलं तर खूप छान वाटतं आणि कुठेतरी अजून डोक्यामध्ये आपला ताण असतो किंवा विचार जे असतात, वाईट विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, तर त्याच्यापासून थोडा वेळ आपल्याला शांततासुद्धा मिळते आणि पुस्तक वाचल्याने ज्ञान कायम वाढतं. तर ही सवय आहे ती मला पहिल्यापासूनच आहे वाचनाची. गेल्या वर्षीपासून जास्त करून मी ही सवय स्वतःला लावून घेतलेली आहे. तिसरी गोष्ट अशी की माझी बऱ्याचदा कामं आहेत ना दिवसभराची, ती मॅनेज व्हायची नाही. म्हणजे दिवसभर दिवस कुठे निघून जायचं हेच कळायचं नाही आणि जी काही मी विचार करून ठेवायची की उद्या मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, तर ती कामं माझी व्हायचीच नाही. तर त्यामुळे टाईम मॅनेजमेंट माझं कुठेतरी चुकायचं. तर त्यासाठी आपली जी टू do list आहे तर ती मी करायला ह्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे की मला उद्या कोणतं काम करायचं आहे तर ते आपण आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायचं. म्हणजे त्यानुसार आपलं जे माइंड आहे तर ते काम करतं उठल्यापासून. तर हे आदल्या दिवशी किंवा सकाळी लिहून काढलं की आपल्याला दिवसभराला आपल्याला काय काय करायचं आहे तर त्याचं जे सॉर्ट आऊट आहे तर ते आपल्या डोक्यामध्ये होत असतं आणि प्रत्येक कामाचं मॅनेजमेंट आहे ना टाईमनुसार तर ते होत असतं आणि आपली जी कामं आहेत ना ती बरीचशी व्यवस्थित होतात. तर त्यामुळे मग ही सवय स्वतःला मी ह्या वर्षीपासून लावून घेतलेली आहे. आणि टाईम मॅनेजमेंटचं गणित आहे ना तर ते कुठेतरी चुकायचं, कारण सकाळीच थोडं लेट व्हायचं उठायला, कारण रात्री आम्हाला झोपायला 12 साडेबारा वाजतात आणि त्यामुळे मग सकाळी 7 कधी 7:30 असं उठायला वाजतात. तर मी या वर्षीपासून लवकर उठायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे ॲटलिस्ट 6 वाजता तरी आपण उठायला पाहिजे असं मी ही सवय मी स्वतःला ह्या वर्षीपासून लावून घेणार आहे. त्यामुळे जी कामं आहेत माझी ठरवलेली की ह्या दिवशी ही कामं करायची, तर ती माझी कामं आहेत. तर लवकर उठल्यामुळे ती कामंसुद्धा आपली पटपट होतात. त्या दिवशी जी नेमलेली कामं आहेत की ह्या वेळेला ही कामं करायची, तर ती कामंसुद्धा आपली होतात. तर ही एक सवय मी स्वतःला लावून घेणार आहे ह्या वर्षीपासून. त्याचबरोबर चांगल्या वाईट गोष्टी आहेत तर त्यासुद्धा मी डायरीमध्ये लिहून ठेवत असते. कधी कधी काही गोष्टी ज्या आपण इतरांशी शेअर करू शकत नाही, तर डायरीमध्ये लिहिल्या की त्या आपलं मन कुठेतरी हलकं होतं. तर कोणती गोष्ट माझ्यासोबत चांगली घडली, कोणती वाईट घडली, कोणता दिवस छान गेला, कोणता दिवस वाईट गेला, तर अशा गोष्टीसुद्धा मी माझ्या ज्या आहेत त्या या डायरीमध्ये शेअर करत असते. त्यामुळे बराचसा आपला स्ट्रेस आहे, ताण आहे, तोसुद्धा कमी होतो. या एक मावशी आहे ज्या काल आमच्या इथे आल्या होत्या. तर जितकं मला जमेल तितकं मी मदत करत असते. देवाने आपल्याला जेवढं दिलं आहे, थोडं का दिलं असेना, पण त्यातलं थोडंसं एक कणभर तरी आपण कोणाला देऊन मदत केली कोणाची, तर त्याच्यापेक्षा दुपटीनं आपल्याला देव देत असतो. या गोष्टीवर मला विश्वास आहे. त्यामुळे मी थोडी फार का असेना मदत करत असते. तर त्या ताईंना मी थोडं अन्न दिलं. आणि हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश मी कोणाला काय करते किंवा काय देते हा दिखाऊपणा करण्याचा नाही आहे. तर एखादी व्यक्ती जर चांगलं काम करत असेल तर त्याचं अनुकरण करून आपणही ते काम करायला लागतो. आणि माझं असं मानणं आहे की जर आपण कोणाला काही थोडक्यात छोटी का असेना तर मदत जरी केली किंवा कोणाला काही तर दिलं तर किंवा चांगलं एखादं काम केलं तर आपल्याला चांगलंच मिळतं, वाईट केलं तर वाईटच मिळतं. तर त्या उद्देशानं मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि मला खूप छान वाटलं की या मावशी नवीन वर्षामध्येच माझ्याकडे आल्या आणि मी त्यांना थोडीशी का असेना मदत करू शकले. तर स्वामींचीच योजना असावी की मी कोणाला तरी मदत करावी आणि त्या बदल्यामध्ये मला ह्या वर्षामध्ये म्हणजे हे जे वर्ष आहे ते छान जाईल किंवा काहीतरी चांगली गोष्ट मला मिळेल. तर ह्या उद्देशाने स्वामी समर्थांनीच हे घडवून आणलं असेल असं मला वाटतं. आणि नवीन वर्षाचं हे गिफ्ट किंवा भेट जी आहे स्वामी समर्थांकडूनच मला मिळालेली आहे असं मी मानते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि मजेत राहा.